जय नितेश राणे बोलतोय. काय पवारांना जे काय झालं, साधी NC नोंदवणार आहे. मी त्या लोकांना घेऊन जाऊ माझ्यावर? नाही, पण तुम्ही हे जे काय वागणूक हे लोकांना देताय, तुम्हाला काय वाटतं आम्ही गप्प बसणार आहे काय? हां, नाही नाही, पण हे जे काय तुम्ही ह्या लोकांना, जे हिंदू समाजाचे लोक तुमच्याकडे आले ना, माकडांना विकडांना तुझं आता ही भाषा आहे काय? ही भाषा असते का रे? हे बोलण्याची पद्धत नाही तुमची बरोबर. लोक आलेत ना तक्रार देण्यासाठी, व्यवस्थित तरी बोला. नाही, पण तो जेलमध्ये ठेवायलाच लागेल. अरे ते ठेवायलाच लागेल, कारण काय सरकार आमचं आहे, हे काय बाकीच्यांचं सरकार नाही आहे ज्यांना तुम्ही हे करताय. ठेवायलाच लागेल. गृहमंत्री साहेबांचं उगाच तुमच्यामुळे बदनामी नको इथे. आणि हे जे काय तुम्ही जे वागणूक इथे देताय ना, हे बरोबर नाही आहे. व्यवस्थित तरी बोला लोकांची. हे काय जिहाद्यांचं सरकार नाही आहे आता इथे त्यांचे लाड करण्यासाठी. करायलाच लागेल. आणि हे माकडे विकडे ही अशी भाषा परत वापराल ना तर मी काय गप्प बसणार नाही इथे. व्यवस्थित बोला जरा लोकांची आमच्या. बघतो मी पण. आणि कडकचा कडक कलम लावा त्याच्यावर. असे कसे 307 त्याला मारलं केवढा या पवारांनी त्यांच्या मिसेसला. आणि हे काय पाकिस्तान आहे का येऊन दादागिरी करणार इथे? आणि तुम्हाला नाही जमत तर त्या लोकांना माझ्या हातात द्या ना, मी तंगडी काढून देतो ना हातात तुमच्या. ठीक आहे, अटक केलाय काही लोकांना त्याच्यातल्या, कळलं ना? मी बघतोय, लक्ष ठेवून आहे त्याच्यावर. उगा यांच्या लाड करू कळलं ना? लाड यांचे काय काय कारवाई करतात मला सांगा. काय होणार नाही ताई, मी आलो नाही इथे. काय होणार नाही. व्यवस्थित इथे गाडी लावा पाहिजे, डबा लावायला सांगतो इथे. हा.
नाही, अपेक्षा काय होती की लेडीज असल्यामुळे हा पण म्हटला की लेडीज आहे, तू शिव्या वगैरे काय देऊ नको. मिटलेलं होतं, त्याने पुन्हा येऊन सगळा राडा केलेला. बरं, तिथं पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आपले बांधव काय म्हटले की जर आम्ही 50-50 लोक गोळा करून तुम्हाला मारला असेल तर ते म्हणते आम्ही 500 गोळा करू.
हो, 500 आहेत तरी काय?
मग आमचे 1000 गोळा झाल्यानंतर मग कुठे गेली तुमची 500?
एक लक्षात घ्या, पोलीस कारवाई करते, त्याच्यावर 19-20 काय झाले, आम्ही लोक आहोत ना बाहेर. हा, आम्ही लोक आहे.
हे तर आहेच.
उगाच तर काय सगळंच काय पोलिसांवर इथे अवलंबून नाही. आपल्या जीवापर्यंत अगर कोण येत असेल तर आमच्या जीवापर्यंत येत असलं तर एवढे लोक जमा झालेत ना तुमच्यासाठी.
नाही, हे हे असल्यामुळं झाले ते त्या काही विषयच नाही.
आणि निवांत बसा, काय असेल तर बाकी पुढचे कार्यक्रमसाठी आम्ही लोक तयार आहोत ना इथे. हा, काय चिंता करताय तुम्ही? ते काय बापाचं राज्य आहे का इथे? आम्ही बघतो मग, तो आब्बा पण येणार नाही त्याला वाचवायला मग.
पवन दादा, महिला बोलणार आहे साहेब.
तुम्ही ते काही चिंता करू नका, आम्ही लोक आहोत सगळ्या
महिला बोलू दे, महिला बोलू दे.
महिलांना
काय
महिला बोलणार, महिला महिला बोल.
साहेब, महिला नाही तर त्रास होतो.
काय होत आहे?
कॉलनीत लय त्रास होतो, मुसलमानांचा लय त्रास होतो.
ही झालेली घटना आहे जिथे 3-4 हिरवे साप वळवळून गेलेले आहेत. मी सर्व माझ्या समस्त हिंदू माता भगिनींना आणि तरुण मित्रांना सांगेन की हा देश आपला हिंदू राष्ट्र आहे आणि आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये अशा पद्धतीने कोणालाही कुठल्याही हिरवा सापाला आपण वळवळायला देऊ नका. हिंदुत्ववादी विचाराचं सरकार ह्या राज्यात आहे. देशाचे नेतृत्व एक कडवट हिंदुत्ववादी करताय, म्हणून आपल्या इकडच्या हिंदू समाजाने जसाच तसं उत्तर देण्याची नेहमी तयारी ठेवली पाहिजे आणि उत्तर दिल्यानंतर सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी आमची असेल, थोडं विश्वास हिंदू समाजाला देतो.